असलेलं दैवत असलेलं यावर शेतकऱ्यांचं पोट तो दोन हजार आठ पासून बंद आहे सदर कारखान्याला सध्या आज रोजी आग लागलेली आहे तर या संदर्भात आपलं मग काय खरं पाहिलं पूर्वीचा भोगावती सहकारी साखर कारखाना आणि जे आधीच नाव महाराजांचं नाव देऊन केलं असा हा संत सहकारी साखर कारखाना बार्शी तालुक्यात आठ जिल्हा कार्यक्षेत्र क्षेत्र असलेला कारखाना सर्वसामान्य शेतकऱ्यांनी उभा केलेला कारखाना आणि साडेतीनशे एकर जमीन कारखान्यासाठी दिलेला कारखाना या कारखान्याची दुर्दशा सर्व महाराष्ट्राला माहिती आहे आतापर्यंत या कारखान्याची सर्व बाजूंनी सर्व राजकारण्यांनी या ठिकाणी हिळसाण केली कारखान्याचे प्रत्येक बाजू जमिनीपासून जे सगळ्या पूर्ण भंगारपासून सगळ्या गोष्टींची चोरी करण्यात आली हा कारखाना राजकीय दृष्टी वैमनस्यातून बंद पाडण्यात आला आणि शेतकऱ्याच्या मालकीचा असणारा हा कारखाना या ठिकाणी बंद तर पाडलाच पण आमच्या सगळ्या सर्व शेतकऱ्यांची अस्मिता असलेल्या या कारखान्याचं राहिलंच भंगार सुद्धा या ठिकाणी समाजकंटकाकडून समाजकंटकाकडून आज तीस बारा दोन हजार तेवीस रोजी दुपारी मी गावाकडे जात असताना मी पोलिस स्टेशनला फोन करून सांगितलं की इथं या ठिकाणी कारखान्यात त्या ठिकाणी आग लागली आहे आतापर्यंत डिपार्टमेंटचा कुठलाही माणूस या ठिकाणी आलेला नाही कंप्लीट दीड तास झालं आहे मी फोन करून आणि अग्निशामक दलाला कळल्यानंतर त्यांचे कर्मचारी नेऊन या ठिकाणी आता आज आग आटोक्यात आलेली आहे पण जे काय वैराग भागाची बार्शी जी अस्मित आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांची ही प्रॉपर्टी आहे ज्याने राष्ट्रीयगत बँकेतून शेरसाठी शेतावरती स्वतःचे कर्ज काढून हा कारखाना हो शेत। उभा केला शेतकऱ्यांच्या पैशातून सभासदांच्या पैशातून त्या कारखान्याची उरली सुरली प्रॉपर्टी उरलं सुरलं भंगारसुद्धा या ठिकाणी समाजकंटकाने पिटवून देण देऊन या कारखान्याचं जे काय थोडं अवशेष राहिलेत ते संपून हा कारखाना संपून भविष्यात म्हणजे या ठिकाणी होणाऱ्या चोऱ्या झाकणं आणि भविष्यात कारखान्याची ज्याप्रमाणे आजपर्यंत जमिनीची किंवा इस्टिटीची विल्हेवाट लावली आहे त्याप्रमाणे उर्वरित पण इस्टिटीची विल्हेवाट लावायचं या ठिकाणी हे कटकार असताना आहे आणि ह्याची ती दरबारी आम्ही एवढीच विनंती करतो की शासनाने या गोष्टीची सखोल चौकशी करून ही आग कशामुळे लागली आहे याची शह करून संबंधित जे काय कोण आहेत त्यांच्यावरती कारवाई दा, गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी आणि शेतकऱ्यांचं जी काय आसमदीचा हा कारखाना आहे या सर्व शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या भावनेंना या ठिकाणी न्याय द्यावा एवढंच मी या ठिकाणी शासनाला आवाहन करतो ओके? चल।